नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आज मी तुम्हाला येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये हवामान हवामान खात्याकडून काय इशारा देण्यात आला आहे हे सांगणार आहे. राज्यासाठी पुढचे अठ्ठेचाळीस तास अतिधोक्याचे, हवामान हब विभागाकडून काय इशारा? हवामान खात्याकडून पुढील चोवीस तासासाठी उत्तर मध्य महाराष्ट्रात रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. विशेषतः उत्तर मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुणे हवामान विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. आज उत्तर मध्य महाराष्ट्रात रेड अलर्ट असताना उद्या ऑरेंज अलर्ट आणि त्यानंतर येलो अलर्ट असणार आहे. मध्य महाराष्ट्रात आज येलो अलर्ट आहे, तर उद्यापासून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीच्या प्रदेशातही आज रेड अलर्ट असून उद्या ऑरेंज आणि त्यानंतर येलो अलर्ट राहील. येत्या चोवीस तासानंतर पावसाची तीव्रता कमी होण्याची शक्यता असली तरी हलका ते मध्यम पाऊस सुरूच राहील. धन्यवाद.